काय बा, ठीक आहे, ठीक आहे. ते बघा ना, इथं परीक्षण करा ना त्यांचं त्यांचं काय.
ही काढलं टायमिंग सेन्स काय थोडं गेलं.
आपको किसी ने बुलाया था इधर पत्रिका देख?
नाही.
फिर कैसा है?
हे आमचे वरिष्ठ अ, पत्रकार जगतकर साहेब.
या बाबा आहे तो बी
जगतकर साहेब, आज रेल्वे येणार होती, मात्र काय झालं?
अ, रेल्वेची प्रतीक्षा करत
ढिंगचाक ढिचाक.
पाहत आहोत.
आम्ही एका तासापासून इथं उभा आहोत. रेल्वेचे सुरक्षा अधिकारी या ठिकाणी ट्रॅकचा पाहणी करून परत राजुरीला गेले आहेत. राजुरी ते रेल्वे घेऊन आता काही मिनिटामध्ये इथे दाखल होतील.
तरी पण किती मिनिटामध्ये?
अर्धा ते पाऊण तास लागेल.
काय म्हणाल सर रेल्वे बाबतीमध्ये?
खरं तर गेल्या अनेक दशकांचा हा वाट पाहण्याचा जो वाट पाहत होतो ते आज संपत आहे आणि आज खरंच बीड जिल्ह्यासारखा उत्सव साजरा नागरिक करणार आहेत आणि त्याचबरोबर आजची जी प्रतीक्षा होती आणि या गोष्टीसाठी ज्या बीडच्या नेत्यांनी, युवकांनी, नागरिकांनी जे आंदोलन छेडले त्या आंदोलनाला कुठंतरी यश आज या रेल्वेच्या येण्याने कुठंतरी पूर्ण झालेलं आहे.
अ, नक्कीच आता हे रेल्वेचं स्वप्न पूर्ण होत आहे. परंतु आता या रेल्वेच्या म्हणजे स्वप्नपूर्ती समो अ, पुढं आता अपेक्षा देखील वाढल्या आहेत. आता एम आय डी सी कधी होणार? उद्योगधंदे कधी येणार?
गोडाऊन.
बे बेरोजगार तरुणांना कधी अ, रोजगार उपलब्ध होणार? अशा अपेक्षा देखील आता वाढलेल्या आहेत. आता बीडची रेल्वे आता आलेलीच आहे. त्याचबरोबर आता एम I D C देखील
सर, हे railway कधी कधीपासून सुरू होणार आहे? उद्घाटन तरी केव्हापासून? आज तर चाचणी आहे ना.
आज ट्रायल होत आहे, आज ट्रायल होणार आहे आणि काही दिवसानंतर काही दिवसानंतर रेल्वे इथून धावताना आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आता फक्त आज ट्रायल होणार आहे.
तर सकाळी एक ट्रायल झाली का?
नाही,
नाही, ट्रायल झालेली नाही. आता काही लोकप्रतिनिधी येणार आहेत, त्यानंतर इथं ट्रायल होणार आहे.
काही अधिकारी पाहणी करून गेले ट्रॅकची.
तोपर्यंत वेट अँड वॉचची भूमिका आहे.
सर, काम पण बरंच राहिलेलं आहे.
बीडपर्यंतचं बहुतांश काम झालंय, परंतु बीडपासून परळीकडे जाणाऱ्या अनेक ठिकाणी पुलाचं काम हे अर्धवट आहे. काही अधिकाऱ्यांशी आम्ही आता चर्चा केली तर त्यांचं असं म्हणणं आहे की मार्चपर्यंत परळीपर्यंत बीडची रेल्वे धावेल. ज्यावेळेस बीडची रेल्वे ही परळीपर्यंत मार्चला धावेल, त्याच्यानंतर परळीच्या ज्या काही रोज येणाऱ्या वीस गाड्या आहेत तर त्या देखील काही गाड्या इकडे वळवण्यात येतील. सध्याची अशी सूत्रांकडून माहिती मिळाली आहे की रेल्वे प्रशासनाचा असा मनोदय आहे की बीड ते मुंबई रेल्वे ही लवकरात लवकर सुरू होईल, त्याला जवळपास एक महिना कालावधी आहे, अशी या ठिकाणच्या अधिकाऱ्यांसोबत आमची चर्चा झाली. रेल्वेचे सुरक्षा आयुक्त आता आले होते, त्यांनी आता लॉडीसवरून त्यांचा ट्रायल घेतला. ट्रॅक व्यवस्थित आहेत, सिग्नलिंगची व्यवस्था सुरू आहे. सिग्नल जसे जसे तयार होतील तशी तशी रेल्वे पुढे येईल. कुठल्याही स्टेशनला रेल्वे थांबण्यासाठी सिग्नल लागतात, सिग्नलचं काम बाकी आहे. अद्याप फक्त ट्रॅक आतरले आहेत, हा ट्रायल आहे. याच्यानंतर जवळपास मार्चपर्यंत हीच रेल्वे पुढे परळीला जाईल अशी अधिकाऱ्यांकडून अधिकृत माहिती मिळाली.
नक्कीच आता ह्याचं ह्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे. आता पुढं परळीपर्यंत रेल्वे कमीत कमी आणखीन एक दीड वर्ष दीड वर्ष लागतील आणखीन पुढं परळीपर्यंत जायला. त्यानंतर हा जो रूट आहे तो रेग्युलरली सुरू होईल. त्यानंतर सगळ्या पॅस गाड्या असतील व्यवस्थित चालतील आणि त्यानंतर आता उस्मानाबाद ते संभाजीनगर या देखील रेल्वेसाठी प्रयत्न सुरू आहेत. त्याचं देखील भूसंपादनाचं कार्य चालू आहे. आता काय होईल, लवकरात लवकर जर हे स्वप्न पूर्ण झालं आणि त्यानंतर जर बीड रेल्वे स्टेशन फक्त रेल्वे स्टेशन नाही तर एक मोठं जंक्शन ज्यावेळेस होईल त्या त्यानंतर खऱ्या अर्थाने या बीडचा विकास होईल आणि स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर, स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे आणि त्यानंतर या रेल्वेसाठी टावरवर चढून आंदोलन करणारे स्वर्गीय अमोल भैया Galdar यांचं देखील योगदान या रेल्वेसाठी मोठं आहे आणि त्यांना या निमित्ताने मी आदरांजली वाहतो आणि त्यांचं हे स्वप्न आता पूर्ण होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे.
Incoming voice call from Santosa.
आमचे नुसतं संपदा कुठे? हो सर,
आता नको करू,
तुम्हाला विचारायचं आहे.
मला नको विचारू, चलू दे तिकडे.
लाईव्ह केलंय का?
इरफान भाई हमारा बैठ लो.
मला कुठं माहिती लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह चालू होतं ना?
चालू आहे अभी भी,
चालेल ना,
लाईव्ह चालू है काय पे चालू है?
हे दाखवा ना, बोर्ड दाखवा जा.
चालू आहे अभी.
तिथून जा.
हे हे स्टेशन दाखवा,
किती लोग आहे?
हां,
काय काय शिकवता.
हा, युट्यूब वर लाईव्ह होतं, लाईव्ह
कालपासून ट्रायल झाली ना.
सरासरी
लाईव्ह होतो ना, मी मगापासून लाईव्ह होतो.
आम्ही कुठं आडाण्याच्या शाळेत शिकलो काय कळाय.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह युट्यूब वर.
साहेब चॅनलवरच केलं ना साहेब, युट्यूब. मग
जसं दूरदर्शन दिसते का लाईव्ह, तसं युट्यूब वर चॅनल आपला लाईव्ह दिसतो. काय करायचं आपण ते सगळं दाखवतो. बीड बॉय ईशान टाकायचा माझा चॅनल, बीड बीड बॉय ईशान दाखवा, सबस्क्राईब करून देतो.
बॉयज
जेवायचं कोणाचे?
सोलापूर संभाजीनगर चालू
हा, जेवायचं कोण म्हणजे सगळं ते फक्त कर्मचारी आहे
पण सगळे अधिकारी आहेत ना, मोठे मोठे, लय मोठे अधिकारी आहेत.
इथे आलेले ना.
त्यांच्या त्यांच्या ह्याची सोय होती.
किती दिवसांनी?
आवाज
हम्म?
आवाज जातो का? हळू बोला.
हम्म.
लक्ष
आपले पोते कुठे पोते उठले आपले
हा?
चार म्हणजे
इरफान भाई सवेरे आने का ना वीडियो लेने को, दस डब्बे थे कल से यहाँ पे.
तुम्ही पलीकडचे मिक्सर आपले.
वो चार एंट्री झाली.
हाँ ते
ते आपलं ते आपल्या पहिल्या पॉईंट होतं का ते आपण परत आपलं जागा नव्हता.
आता जे लाईव्ह होईल का तुम्हाला असं नोटिफिकेशन पडेल
मग गांजा आपण
बीड बॉय ईशान is live.
ये क्या बंटी बात कर रहा
तेच होणार आहे.
काकू स्वप्न पूर्ण झालं आमचं.
किती चॅनल क्या बोल रहा?
क्या बोलने का?
काय म्हणायचं त्यांना बोला ना.
रेल्वे स्टेशन बद्दल तुम्हाला काय वाटतं? किती वर्षाची प्रतीक्षा आहे? काय प्रत्यक्षात ट्रेन कधी बीडला धावणार?
लवकरात लवकर यावा. प्रत्यक्षात रेल्वे बीडला एक
हिरोच करतो ह्यांना.
स्वप्नपूर्ती आणि हा सुवर्ण अक्षराने लिहावा असा आजचा दिवस आहे.
हा.
जवळजवळ पन्नास साठ वर्षाची प्रतीक्षा आता संपत आहे. मात्र फक्त आज ट्रायल आहे, आणखीन रेल्वे यायला थोडा टाइम आहे. आणि जरी आता ह्या पाच सहा महिन्यात निवडून आलेले आपले बजरंग बाप्पा सोनवणे हे जर म्हणत असतील की माझ्या कार्यकाळात हे पूर्ण होत आहे, त्यांनी फक्त म्हणावा की माझ्या कार्यकाळात हा पूर्ण होतोय. यासाठी ज्यांनी संघर्ष केला त्याचं नाव देखील त्यांनी आवर्जून घेतलं पाहिजे, असं देखील मला या निमित्ताने वाटतंय.
हे होते आमचे आदर्श खोल पत सं आदर्श खोल प पोलचे संपादक.
हॅलो.
इथं आपण बघू शकतात कर्मचाऱ्यांना सुद्धा भोजनाची सेवा, जेवणाची सुद्धा सेवा केलेली आहे. <clears throat> कुठं कुठं जा? ए, हम्म.
खाली बनवली
इथं जे तर जेवणाची सुविधा केलेली आहे, बनवायचंही काम सुरू आहे. फक्त अधिकाऱ्यांनाही जेवणाची सुविधा आहे इथं.
ते अपेक्षा की लवकरात बीडला चालू
इथं बरेच अधिकारी आलेले आहे.
काय स्वर्गीय मेटे साहेब अरे योगदान.
काकून पहिल्यांदा मांडला का?
बोला ना, चला ना.
हे काय बंटी बात कर रहा. काय बोलायला बंटी?
त्या माणसाला दिले काम.
काय
हे बघ मला.
अरे झालं संपलं.
बघ हे.
अरे सगळे तिकडे कोण येणार आहे? उद्घाटनात आहे कोणतं?
हे वर्षभर लागेल बीडला ट्रेन यायला, चालू व्हायला.
हम्म, पुढच्या महिन्यात
एक दोन तीन महिने आहेत.
डिझेल तर मॉडेल नाही, इलेक्ट्रिशियन गाडी.
हा,
जोपर्यंत लाईटीच काम होत नाही तोपर्यंत काय नाही. पर्यंत झालं ना
गोष्टी आहेत ना आणि का लय मोठं काम आहे.
आता ही
बघण्यासाठी ही बीडचे नागरिक रेल्वे स्टेशनवर.
जाऊन दे, नकाशावर तर आलं ना बीडचं नाव रेल्वेमध्ये.
बस.
परळी गेलं दुसऱ्या जिल्ह्यात तर पुन्हा काय. होय बंटी.
आवर्जून सांगत जा, मी परळीच आहे म्हणून. <laughs>